नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत गुजिया, मावा गुजिया बनवत आहोत आपण. होळी स्पेशल रेसिपी आहे. उत्तर भारतामध्ये गुजिया बनवल्या जातात होळीसाठी. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी बनवली जाते होळीच्या टायमिंगला, तसंच तिकडे गुजिया बनवल्या जातात. खूप मस्त रेसिपी आहे, पटकन होते. तर चला रेसिपी सुरू करूया. गुजिया बनवण्यासाठी इथे आपण एक परात घेतलेली आहे. परातमध्ये आपण 2 कप मैदा घालणार आहोत. चवीसाठी चिमूटभर मीठ घालणार आहोत आपण याच्यामध्ये. यामध्ये आपण तूप घालत आहोत. 2 मोठे चमचे तूप घालायचे. आता आपण हे मिक्स करून घेऊया हाताने. कपच्या मापाने आपण मैदा घेतलेला आहे. 1 कपच्या मापाने 2 कप आपण मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे. तूप थंडच घालायचं आहे, गरम करून घालायची गरज नाही आहे. आणि थोडंसं चवीसाठी मीठ घातलेलं आहे, चिमूटभर वगैरे, 1-2 चिमूट मीठ टाकायचं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुपामध्ये पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुपामध्ये आपण पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं कुस्करून असं पीठ मळून घ्यायचं आहे किंवा 2 हाताने त्याला हे करायचं, पण पीठ चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण शंकरपाळीचं वगैरे मिक्स करतो पीठ त्याप्रमाणे. मैद्याचं पीठ आहे त्यामुळे ते तुपामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि मिक्स झाल्यावर अशी मूठ बसली पाहिजे की समजायचं आपलं तूप बरोबर आहे. जर मूठ बसत नसेल म्हणजे तुपाचं प्रमाण कमी आहे तर तूप थोडंसं अजून घालायचं एखाद चमचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि अशी मूठ बसली पाहिजे की समजायचं आपलं पीठ हे बरोबर झालेलं आहे. आता आपल्या इथे पीठ मिक्स करून झालेलं आहे तुपामध्ये. थोडं थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे, गोळा करून घेतलेला आहे. पीठ एकदम घट्ट मळायचं आहे, पातळ मळायचं नाही आहे, असं घट्ट राहिलं पाहिजे पीठ. आता आपल्या इथे गोळा मळून झालेला आहे. आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला झाकून ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिट तरी, अगदीच नाही तरी 15-20 मिनिट तरी झाकून ठेवा. इथे कॉटनचा ओला कपडा घेतलेला आहे मी, त्याने पीठ झाकून ठेवते. आता आपल्याला गुजियामध्ये सारण बनवायचं आहे, आतमधलं फिलिंग बनवायचं आहे. इथे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. त्यामध्ये तूप घालत आहे, 1 चमचा तूप घातला आहे. आता याच्यामध्ये मावा घालत आहे मी. हा घरचाच मावा आहे, घरीच बनवलेला आहे. हा 250 ग्राम तरी मावा असेल वजनाने.
आता हा मावा आपल्याला पॅनमध्ये गरम करून घ्यायचा आहे. थोडा हलका त्याचा रंग चेंज झाला पाहिजे, थोडा ब्राउनिश झाला पाहिजे, जास्त काळपट नाही करायचा आपल्याला, हलका ब्राऊन करायचा आहे बदामी रंगावर. त्याला आपल्याला थोडा गरम करून घ्यायचा आहे. हा 3 ते 4 मिनिट आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, हलका ब्राऊन रंग करायचा आहे त्याला आणि चांगला परतून घ्यायचा आहे. हा मी घरचा मावा घेतलेला आहे, तुम्ही इथे इन्स्टंट मावासुद्धा घेऊ शकता किंवा बाहेरचा मावासुद्धा वापरू शकता. तर आपल्याला हा चांगला 3 ते 4 मिनिट परतून घेऊया आपण या माव्याला. आता इथे मावा आपला चांगला हलका ब्राऊन झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तूप घालत आहे मी. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते हे करायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. इथे मी 10-12 काजू आहेत ते चॉप करून घेतलेले आहेत, बारीक हे करून घेतलेले, किसणीवर बारीक करायचे आहेत. पिस्ता आहे आणि ते 10-12 बदाम घेतलेले आहेत, थोडीशी चारोळी घेतली आहेत. आता हे परतून घ्यायचं आहे, हलकं त्यांना परतून घ्यायचं आहे तुपावर. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जेवढे पाहिजे तुम्ही घालू शकता, कमी जास्त. आता हे हलके परतून घेऊया. आता इथे ड्रायफ्रूट्स आपले परतून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया एका भांड्यात. आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतले, त्याच पॅनमध्ये आपण पुन्हा थोडंसं तूप घालूया. इथे मी 3 चमचे रवा घेतलेला आहे, तो घालत आहे. आता रवा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, हलका ब्राऊन करायचा आहे, काळपट करायचं नाही आहे. हलका ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला हा रवा तुपामध्ये. इथे रवा आपला हलका ब्राऊन झालेला आहे. आता आपला हा रवा झालेला आहे, गॅस बंद करूया आणि रवा आपण काढून घेऊया. इथे आपण ड्रायफ्रूट्स आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे, दोन्ही गरम करून घेतलेले आणि दोन्ही मी एकाच वेळेला मिक्स पण करून घेतले. आता यामध्ये आपल्याला जो खवा आहे जो आपण गरम करून घेतलेला तो घालायचा आहे. असा हाताने कुस्करायचा आहे त्याला आणि घालायचा आहे. आता आपण इथे मावा मिक्स करून घेतलेला आहे, कुस्करून घेतलेला आहे आपण मावा याच्यामध्ये कुस्करून घालायचा, कारण तो पूर्ण हे झालेला असतो, सुकलेला असतो, त्याच्यामुळे कुस्करून घ्यायचा. त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालत आहे. इथे आपण सुका खोबरा घेतलेला आहे, तो आपण किसून घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे सुका खोबरा, तो घालूया.
सुका खोबऱ्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. आपण इथे सुका खोबरा घेतलेला आहे. पिठी साखर आहे, पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही गुळाची पावडर असते, जॅगरी पावडर, तीसुद्धा वापरू शकता. आपण इथे शुगर पावडर वापरत आहोत, जास्त वापरायची नाही आहे. 3 ते 4 चमचे मी इथे शुगर पावडर वापरणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारण ना सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे सर्व सारण मिक्स करून घेतलेलं आहे. माव्याचं हे सारण आहे गुजियासाठी. जसं आपण करंजी बनवण्यासाठी सारण बनवतो ना तसंच आहे हे सारण, फक्त आपण याच्यामध्ये मावा वापरला आहे. आता याच्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे, गोडाची साखर. ह्याच्यामध्ये तुम्ही जॅगरी पावडरसुद्धा वापरू शकता. तुम्ही गोड तुमच्या प्रमाणात ठेवा, कमी जास्त. तसं हे जास्त गोड करायचंच नसतं, लिमिटेड गोड ठेवायचं असतं, कमी प्रमाणात, कारण याच्यामध्ये आपण मावा यूज केलेला आहे. मावा पण थोडा गोड असतोच, त्याच्यामध्ये गोडाचं प्रमाण असतंच, त्याच्यामुळे जास्त साखर किंवा गूळ तुम्ही वापरू शकता, पण जास्त साखर नाही घालायची. आणि गूळ पण लिमिटेडच ठेवायचा, कारण तळायचं आहे आपल्याला ते नंतर. तळताना गुळाला पण पाणी सुटायला नाही पाहिजे नंतर जास्त प्रमाणात जर घातलं तर, त्यामुळे हे लिमिटेडच घालायचं गूळ किंवा साखर. आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण इथे पीठ जे झाकून ठेवलं होतं ओल्या कपड्याने, ओला कपडा काढून टाकत आहे. आता हे पीठ आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. बघा पीठ थोडं हलकं सॉफ्ट झालेलं आहे. आपण पीठ एकदम कडक ठेवलं होतं, जास्त पण सॉफ्ट ठेवलेलं नव्हतं. आता हे सॉफ्ट झालेलं आहे पीठ. ओला कपडा घालून ठेवायचा, म्हणजे पीठ जास्त कडक होत नाही, सुकत नाही पीठ. आता हे जरा हलकं मळून घेते मी आधी. आता इथे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला गोळे करायचे आहेत, एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हातावर फिरवायचे आहे, छोटे छोटे गोळे करायचे आहेत. आता इथे आपले गोळे तयार झालेले आहेत. गोळे ना कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे आहेत. जो ओला कपडा आहे आपल्याकडे कॉटनचा, त्याने पुन्हा झाकून ठेवायचे आहेत आणि एक एकच गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पोलपाट घेतलेला आहे आणि एक गोळा घेतला आहे मी इथे. बाकीचे गोळे ओल्या कपड्याखाली झाकून ठेवलेले आहेत. गोळा हातावर फिरवून घ्यायचा. पोलपाटाला मी थोडंसं तुपाचा हात लावते, तूप किंवा तेलाचा हात लावू शकता. आता हा गोळा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एकसारखा लाटून घ्यायचा आहे गोल. इथे आपण एकसारखा असा गोल लाटून घेतलेला आहे, बघू शकता. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट नाही. जर तुम्हाला गोल होत नसेल, एकसारखाच डिझाईन हवी असेल गोल आकार, तर एखादा काहीतरी धारवालं भांडं, डब्बा किंवा काही असेल ते तुमच्याकडे, ते घ्यायचं आणि ते मारायचं त्याच्यावर अशा प्रकारे, म्हणजे त्याचा व्यवस्थित असं गोलाकार येतो. आता हे हातामध्ये घ्यायचे, याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे पहिले. इथे मी एक चमचा सारण घेते. सारण बरोबर मधोमध भरायचं आहे. पाणी लावायचं आहे आपल्याला. हे जे साईडच्या कडा आहेत त्यांना पाणी लावून घ्यायचं आहे. कमी प्रमाणात लावायचं आहे, जास्त लावायचं नाही आहे. आणि मग इकडची जी साईड आहे ती इकडे घेऊन इथे चिटकवायचे. आपल्याला ही अशी उचलायची आणि हे दाबून घ्यायचं एक साईडने पूर्ण, तसंच दुसऱ्या साईडने पण दाबून घ्यायचं. आता हे चांगलं दाबून घ्यायचं आहे, कारण हे खुललं नाही पाहिजे. अशा पद्धतीने चांगलं दाबून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. आपण हे हातावर करत आहोत. साचा असेल तर तुम्ही साच्यावर करू शकता. करंजी करायचा साचा असतो त्याच्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता, पण आपण हे हातावर करत आहोत. हे एक साईडने पलटी करायचे, त्याच्यावर आपला जो अंगठा आहे त्याने दाबायचे. पुन्हा पीठचे जे आहे ते एक साईडने परत पलटी करायचे, पुन्हा दाबायचे, पुन्हा करायचे. तशाच प्रकारे जसं आपण करंजा करतो किंवा आपल्याकडे नेवऱ्या वगैरे केल्या जातात त्याच पद्धतीने या भुजियांची हे आहे, त्याला एक आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे हातावर केलेलं आहे. तर तुमच्याकडे हातावर जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही साच्यामध्ये करून घ्या. आपली इथे एक तयार झालेली आहे करंजी. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. इथे आपण एक अजून पोरी करून घेतलेली आहे. मी अजून एक तुम्हाला करंजी करून दाखवते. अशा प्रकारे हातावर घ्यायची, बोटांवर घ्यायची, सारण भरायचं. सारण अति पण भरायचं नाही. आता मी इथे एक चमचा सारण भरत आहे. पाण्याचा बोट लावायचा, पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि खालून आणि वरून थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं. जास्त पण पाणी लावायचं नाही. आणि ही जी वरची साईड आहे ती अशी घ्यायची आणि इथे चिकटवायची आणि इथे पकडायचं असं. आणि एक साईडने पहिले सारण बंद करून घ्यायचं, तसंच मग दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचं.
पुन्हा आपण हे बोटाने याला एक साईडला फिरवायचं आणि त्याच्यावर आपला जो अंगठा आहे तो दाबायचा. पुन्हा जे पीठ आहे ते एक साईडला दाबायचं, त्याच्यावर आपला अंगठा दाबायचा, म्हणजे ते त्याला आकार येतो. अशा प्रकारे आपण दुसरी पण करंजी करून घेतलेली आहे. जमत नसेल तर पहिले एकदा ट्राय करून बघा, होऊन जातं. आपण सर्व करून घेऊया. आता इथे आपण काही गुजिया बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता सर्व झाल्या नाहीत आपल्या बनवून, आपण काही गुजिया बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया आधी पटकन. इथे आपण स्लो गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे, छोटासा गोळा टाकते. तेल आपलं चांगलं गरम झालं नाही, तेल कडक असं गरम करायचं नाही आहे, तेल स्लो गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही, लिमिटेड गरम करायचं आहे. आपला गोळा हलका हे होतोय त्याच्यामध्ये, आणि अशा कमी तापलेल्या तेलामध्येच आपल्याला गुजिया सोडायच्या आहेत. इथे मी 5 करंज्या आपल्या सोडलेल्या आहेत. चमचा वगैरे लावायचा नाही काही, त्यांना थोडं सेट होऊ द्यायचं आहे आणि मगच चमचा लावायचा आहे. आता आपल्याला यात थोडा बबल्स येऊ द्यायचे आहेत. स्लो टू मीडियम गॅसच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. स्लो गॅसवरच तेल चांगलं हलकं हलकं तापवत घ्यायचं, कारण ह्यांना थोडा स्लो गॅसवरच तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बिस्किट रंगावर आणायचे आहेत आपल्याला यांना तळून, त्यामुळे त्यांना स्लो गॅसवरच तळायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत चांगला कुरकुरीत होतील त्या. इथे आपल्या गुजिया तळत आहेत करंजा. ह्या करंजा तळायला थोडा वेळ लागतो. स्लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या करंजा तळायच्या असतात, फास्ट गॅसवर या तळायच्या नसतात, नाही तर त्या फक्त लालसर होणार, कुरकुरीत अशा होणार नाहीत. स्लो टू मीडियम गॅसवरच या तळायच्या. अशा कढईमध्ये जर तुमची मोठी कढई असेल तर तुम्ही अजून जास्त घालू शकता. मी छोट्या कढईमध्ये घालते, इथे मी 5च घातले. वर आल्या ना चांगल्या तळायला लागल्या ना की थोड्या हलक्या डीप करायच्या चमच्याने त्यांना, पण जोरात दाबायच्या नाहीत, फुटू द्यायच्या नाहीत शक्यतो. आता ह्या बिस्किट कलरवर अजून आपल्याला आपल्या आलेल्या नाही आहेत, थोडा वेळ लागेल अजून. आता आपल्या गुजिया इथे फ्राय झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही बिस्किट रंगावर आपल्या ह्या गुजिया तळून झालेल्या आहेत. जास्त काळ्या करायच्या नाहीत आणि जास्त सफेद अशा ठेवायच्या नाही आहेत. आपण या काढून घेऊया. आता तेल नितळून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. इथे मी टिश्यू पेपरवर काढून घेते.
आता इथे मी दुसऱ्या पण ज्या आहेत करून ठेवलेल्या गुजिया करंजा त्या घालते. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामुळे गॅस स्लोच ठेवायचा आहे. इथे आपल्या बाकीच्या पण ज्या गुजिया आहेत त्या बिस्किट रंगावर चांगल्या तळून झालेल्या आहेत. स्लो गॅसवर आपण तळून घेतलेल्या आहेत त्या. आता ह्या पण आपण तेल निथळून काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. इथे आपल्या गुजिया मावा गुजिया रेडी झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा मावा गुजिया रेडी झालेल्या आहेत. बिस्किट कलरवर आपण तळून घेतलेल्या आहेत. स्लो गॅसवर तळायच्या आहेत, फास्ट गॅसवर तळायच्या नाही आहेत. खूप छान लागतात गुजिया, करायला सोप्या आहेत, खूप मस्त लागतात. होळी स्पेशल रेसिपी आहे ही. आपल्या इथे गुजिया म्हणजेच करंजा, माव्याच्या करंजा रेडी झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.